महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि कैलासवासी सुनील भंडारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रेड स्वस्तिक सोसायटी आणि चंद्रिया मार्ग या संस्थेच्या वतीने नुकतेच महाआरोग्य शिबीर आयोजित करण्यात आले होते. एकूण 115 रक्तदात्यांनी रक्तदान केले तर 545 गरजूंना चष्म्याचे वितरण करण्यात आले. विविध आजारांवर मोफत तपासणी करून सल्ला व उपचार करण्यात आले.
भंडारी कुटुंबाचं खरं तर मनापासून धन्यवाद.
या महाआरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर संजय तरलेकर, डॉक्टर स्मिता वाबळे, कॅनडा येथील डॉक्टर गुरुतेज सिंग ब्रार, डॉक्टर सुनील साबळे यांनी सेवा बजावली. तर शिबिराचे आयोजन मारुती भंडारी, एकनाथ भंडारी, माजी नगरसेवक श्रीनाथ भीमाले यांनी केले. याप्रसंगी सीआयडीचे डीआयजी सारंग आव्हाड व इतर मान्यवर पोलीस अधिकारी, नगरसेवक उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्याच्याबद्दल शुभेच्छा. आणि आज माझ्या सुनील एकनाथ भंडारी भावाच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, हृदयरोग तपासणी, कॅन्सर तपासणी अशा बऱ्याचशा आजारांवरच्या तपासणी आम्ही ठेवलेल्या आहेत गरजू लोकांसाठी. आजच्या काळामध्ये गोरगरीब असतील, त्यांच्या आरोग्याच्या समस्या भरपूर आहेत, तरीसुद्धा या स्मृतिदिनानिमित्त आम्ही जेवढे तज्ज्ञ लोकांना बोलवता येईल तेवढे तज्ज्ञ लोकांना बोलून गोरगरिबांना मोफत उपचार देण्याचं काम केलेलं आहे. आमच्या हातून जेवढं शक्य होईल तेवढी आम्ही मदत गोरगरिबांसाठी ह्या संस्थेमार्फत आम्ही करणार आहे. धन्यवाद.
डॉक्टर सुनील साळवे, naturopathy Ayurvedic, Niramay paralysis centre, Lohegaon, Pune. खासियत म्हणजे कितीही जुना पॅरालिसिस असू द्या, इथं ते कवर होतात आणि स्वतःच्या पायावर ते स्वतः जे चालतात, म्हणजे चालू शकतील, फिरू शकतील, स्वतःच्या हाताने कामं करू शकतील. म्हणजे 2 वर्षापूर्वीचा असो, 10 वर्षापूर्वीचा असेल बेड रिटन पेशंट, आज आमच्याकडे निरामय पॅरालिसिस सेंटरमध्ये डॉक्टर टीम आहे जी आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केला जातो. म्हणजे त्यांचं राहणं, खाणं आयुर्वेदिक.
गुरतेज सिंह बराड़, पंजाब बठिंडा से आज इस ऊना शहर में शिविर में ट्रीटमेंट करने के लिए, लोगों को इलाज करने के लिए पहुंचा हूं। मेरे साथ डॉक्टर क्रांति महाजन जी और सर्वे सर जी हैं, जो मिलकर एक कैंप में बहुत अच्छे ये सर दे रहे हैं अपनी मेडिसिन से और हम दे रहे हैं डाइट और नेचुरोपैथी के ट्रीटमेंट। जैसे नेचुरोपैथी के ट्रीटमेंट मिट्टी और पानी और फूड से किया जाता है, जीवन शैली को चेंज किया जाता है और इससे बहुत बढ़िया रिजल्ट आते हैं। Thank you.
धन्यवाद साहेब.